करायला अगदी सोपी आणि झटपट होणारी भाजी कुठली म्हटलं तर ती शेपूची. कारण सगळ्यात सोपी आणि करायला झटपट असणारी शेपूची भाजी पालेभाज्यांपैकी एक आहे. आता ही भाजी ज्यांना आवडत नाही ते या पद्धतीने जर बनवली तर बोटे चाटून पुसून खातील हे नक्की. चला तर आपण सुरुवात करूयात. आता इथे पालेभाज्यांमधली शेपूची जी भाजी आहे ती आपण निवडून घेतलेली आहे. निवडत असताना अगदीच तिचे पानं न घेता थोडे थोडे देठसुद्धा घेतलेले आहे. आता ही व्यवस्थित आपण स्वच्छ धुवून घ्यायची. पालेभाजी कुठलीही धुत असताना अगोदर धुवून घ्यायची, नंतरच कापायची, म्हणजेच त्याच्यातील जे जीवनसत्व असतात ते अजिबात कमी होत नाही. आता इथे आपण पाण्यामध्ये व्यवस्थित शेपू धुवून घेऊयात. शेपू धुत असताना अगोदर व्यवस्थित पाण्यामध्ये आपण ही व्यवस्थित त्याला डीप करून घ्यायचं, नंतर तो शेपू तसाच अगदी 5 मिनिटांसाठी पाण्यामध्ये सोडायचा, म्हणजे शेपूवरील जे घाण आहे किंवा माती आहे ती पाण्यामध्ये अलगद खाली जाऊन बसते. इथे बघा, इथे दाखवल्याप्रमाणे पूर्ण माती जी आहे शेपूची ती खाली जाऊन बसलेली आहे. आता आपण जो शेपू आहे तो काढून घ्यायचा आणि परत एका पाण्याने व्यवस्थित शेपूची भाजी जी आहे ती धुवून घ्यायची. आता आपण जी शेपूची भाजी धुवून घेतलेली आहे ती एका जाळीवर किंवा एखाद्या ट्रेमध्ये ठेवायची, म्हणजे त्यातील जे पाणी आहे ते व्यवस्थित निथळेल. आता हे पाणी निथळेपर्यंत आपण शेपूच्या भाजीची पुढची तयारी करूयात. आता इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी 6 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ह्या मिरच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे लसूण. लसूण सोलताना तुम्हाला मी सांगितलं होतं की अगोदर समोरचं जे टोक आहे ते व्यवस्थित आपण चाकूने कापून घेतलं की लसूण सोलायला अगदी सोपं होतं. आता इथे यामध्ये आपण 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत, कारण शेपूच्या भाजीमध्ये जर लसूण असेल तर तिची चव ही अप्रतिम येते. आता इथे अर्धा चमचा मी जिरे घातलेले आहे. आता यामध्ये आपण घालायचं चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर हे जे मिश्रण आहे यामध्ये आपण शेंगदाणे घालायचे. शेंगदाण्याचे प्रमाण तुम्ही आवडत असल्यास कमी जास्त करू शकता. इथे बघा मी दाखवलेले आहे हे घरचे शेंगदाणे आहेत, त्या एकदम छान असे वाळलेले शेंगदाणे हे आहेत. आता इथे मी शेंगदाणे घालून याला छान असं पाणी न घालता अगदी जाडसर अशी याची भरड करून घ्यायची. आता ही जी भरड आहे ती बघा इथे एकदम बारीकही करायची नाही आणि एकदम जाडसर देखील ठेवायची नाही. इथे दाखवल्याप्रमाणे याची भरड करून ठेवायची. आता जो शेपू आपण पाणी निथळत ठेवला होता तो व्यवस्थित बारीक कापून घ्यायचा. शेपू धुतल्यानंतरच कापायचा. आता शेपू कापत असताना अगोदर त्याला व्यवस्थित फोल्ड करायचं, नंतरच कापायचा, म्हणजेच शेपूचे अगदी बारीक बारीक असे तुकडे होतील आणि कापायला अगदी झटपट होतं, पटकन होतं. ही पद्धत तुम्ही एकदा नक्की वापरून बघा. आता इथे आपण शेपू कापून घेऊयात. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडत असेल किंवा तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट करून देखील नक्की सांगा. आता जी शेपूची भाजी आहे ती आपली व्यवस्थित बारीक कापून झालेली आहे. आता ही आपण काढून घेऊयात.
आता इकडे एक कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवते. कढईमध्ये तेल गरम करत ठेवत असताना अगदी आपण शेपूची भाजी बनवते त्यामुळे तेल वापरताना अजिबात कंजूशी करायची नाही. आपण कढईमध्ये भरपूर तेल घालायचं म्हणजे आणि तेल छान तापलं की मगच त्याच्यामध्ये जिरं घालायचं. कारण इथे माझ्याकडून थोडंसं कमी तेल तापलं गेलं होतं, जिरं हे छान असं पटकन तडतडलं नाही. आता अशा वेळी काय करायचं, तुम्ही थोडंसं तेल चांगलं गरम होऊ द्यायचं, नंतरच त्यामध्ये जिरे घालायचं. जिरं हे छान तडतडू द्यायचं. इथे बघा अगदी लालसर असं जिरं झालं की मग आपण त्याच्यामध्ये जी शेपूची भाजी कापून ठेवलेली आहे ती घालणार आहोत. इथे छान जिरं असं लाल झालं की मग त्यामध्ये शेपूची भाजी घालायची आणि ती व्यवस्थित आपण खालीवर करून घ्यायची. अगोदर शेपूची भाजी थोडीशी अगदी 1 ते 2 मिनिटासाठी परतून घ्यायची. यानंतर आपण जो मिरची आणि मिरची, लसूण याचा जो बारीक असा कूट केला होता, म्हणजेच असं ज्याचं ओबडधोबड असं वाटण केलं होतं ते याच्यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचा. आता ज्या मिक्सरच्या भांड्याला जो मसाला लागलेला आहे यामध्ये देखील आपण थोडंसं पाणी घालायचं आणि ते ह्या भाजीमध्ये टाकायचं. म्हणजेच आपले जे शेंगदाणे किंवा मिरची असेल ती अजिबात वाया जाणार नाही. आता याला अगदी जास्त पाणी न घालता थोडंसं फक्त शिजण्याइतपत पाणी घालायचं. आता यामध्ये आपण काय करणार आहोत, थोडीशी घालणार आहोत मुगाची डाळ. मुगाची डाळ घेतल्यानंतर ती व्यवस्थित अगदी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, नंतरच यामध्ये घालायची. मुगाची डाळ अजिबात जास्त वेळ आपल्याला भिजत घालायची गरज नाही, लगेच याच्यामध्ये धुवून घालायची. तर अगदी मस्त अशी ही मुगाची डाळ याच्यामध्ये भाजी शिजेपर्यंत छान अशी शिजते. आपल्याला भाजी जी आहे ती एकदम अशी जास्त शिजवायची नाही, म्हणजेच ओव्हरकुक करायची नाही, कारण ओव्हरकुक केल्यामुळे याची जी चव आहे ती पाहिजे तितकी छान येत नाही. आता मुगाची डाळ अगदी छान अशी थोडीशी अशी शिजली की मग आपण समजून जायचं की आपली भाजी जी आहे ती व्यवस्थित शिजलेली आहे. आता अगदी 2 मिनिटासाठी आपण याच्यावर झाकण ठेवायचं, नंतर अजिबात झाकण ठेवायची गरज नाही. व्यवस्थित आपण तिला अधूनमधून हलवत राहायचं, जेणेकरून आपण जी भाजी बनवतोय ती कोरडी आहे यामुळे ती खाली चिटकणार नाही याची आपण काळजी घ्यायची. आता यातील जे पाणी आहे ते व्यवस्थित पूर्ण आटेपर्यंत आपण व्यवस्थित भाजी शिजवून घ्यायची. गॅस हा मीडियम फ्लेम ठेवायचा, अगदी हाय फ्लेम गॅसवर आपण भाजी शिजवायची नाही. मीडियम ते लो फ्लेमवर भाजी शिजवायची, म्हणजे भाजी एकदम छान लागते. इथे बघा एकदम छान आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भातासोबत किंवा भाकरीसोबत कशासोबतही खाऊ शकता.